मनोज जरांगे पाटील दहा फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करणार. आज आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. येत्या दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणात बसणार आहेत. दहा तारखेलाच मराठा समाजाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा आणि आरक्षण लागू व्हावं म्हणून आमरण उपोषण करणार आहे, असं आज पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे यांनी जाहीर केलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी उपस्थित केले प्रश्न. अनेक जण टीका करत आहेत, पण पंच्याहत्तर वर्षात शिंदे समिती स्थापन झाली आहे, हे यश नाही का? समितीची मुदतवाढ हे यश नाही का? मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या तर हैदराबाद गॅझेट तपासण्याचा निर्णय सरकारने घेतला, हे यश नाही का? असे प्रश्न मनोज जरांगे पाटलांनी विचारले. आपली मुलं पुढे चालली हे यांना आता सर्वात मोठी पोटदुखी आहे, असा टोलाही जरांगे यांनी लगावला. प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.